नमस्कार, आज आपण पातळ पोह्याचा एकदम कुरकुरीत असा चिवडा बनवणार आहोत. तर पोहे भाजण्याची एक वेगळी ट्रिक व्हिडिओत सांगितली आहे, ज्यामुळे तुमचे पोहे अजिबात अकासणार नाही. आणि फक्त 5 चमचे तेल वापरून हा चिवडा बनवला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता एकदम कुरकुरीत असा झाला आहे. आवाजावरून समजतच असेल आणि अजिबात तेलकट वगैरे झाला नाही. तर या दिवाळीला तुम्ही सुद्धा अशा प्रकारे चिवडा नक्की बनवून पहा. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी चिवडा बनवण्यासाठी अर्धा किलो पातळ पोहे घेतले आहेत. हे पोहे कुठल्याही किराणा दुकानामध्ये सहज अवेलेबल असतात. तर सुरुवातीला आपल्याला हे पोहे व्यवस्थित असे चाळून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये काही कचरा वगैरे असतो, त्यामुळे एकदा पोहे व्यवस्थित चाळून घ्यायचे आहेत. तर इथे चाळणीमध्ये मी पोहे टाकून घेतले आहेत आणि व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. आणि खाली बघू शकता तुम्ही बारीक थोडासा कचरा किंवा पोह्याचा चुरा पडला आहे. जर तुम्ही पोहे चाळून नाही घेतले तर पोह्यामध्ये तसा चुरा व्यवस्थित लागत नाही आणि थोडासा धूळसुद्धा असते. तर इथे बघू शकता मी पोहे व्यवस्थित असे चाळून घेतले आहेत. सुरुवातीला आपल्याला हे पोहे भाजून घ्यायचे आहेत. तर भाजून घ्यायची ही ट्रिक जर तुम्ही वापरली तर तुमचेसुद्धा पोहे अजिबात आकसणार नाही. इथे गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे, त्याच्यावरती जाड कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये पोहे आपल्याला भाजायचे आहेत. जर डायरेक्ट कढईमध्ये भाजले तर लगेच पोह्याला गरम उष्णता लागते आणि पोहे आकसण्याची शक्यता असते. तर इथे मी अर्धा चमचा तेल घातला आहे, थोडीशी हळद पावडर घातली आहे आणि आपल्याला याच्यामध्ये आता पोहे घालायचे आहेत. तर इथे मी 2 बॅचमध्ये पोहे भाजून घेत आहे. तुमची जर कढई मोठी असेल तर एकदम सगळे भाजले तरीसुद्धा चालेल. तर इथे पोहे छान आपल्याला हलवत भाजून घ्यायचे आहेत. पोहे भाजायला थोडा वेळ लागतो, परंतु व्यवस्थित भाजून घेतले तर चिवडा आपला एकदम कुरकुरीत होतो. अशा पद्धतीने तव्यावर कढई ठेवून पोहे भाजल्यामुळे त्याला हळूहळू उष्णता मिळते आणि पोहे आपले आकसत नाहीत, व्यवस्थित भाजले जातात. तर इथे बघू शकता हळद मी थोडीशी घातली आहे, कारण आत्ता थोडी घालायची आहे व नंतर फोडणी करताना थोडी घालायची आहे, म्हणजे आपल्याला हळद किती टाकायची याचा अंदाज येतो. तर उगाच चिमूटभरच मी आत्ता टाकले आहे. तर बघू शकता थोडासा पिवळसर रंग पोह्याला आला आहे आणि पोहेसुद्धा एकदम कुरकुरीत असे भाजले गेले आहे. तर इथे चिवडा बनवण्यासाठी एक वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी खोबऱ्याचे काप, 10-15 काजूचे तुकडे, डाळवे, मनुके आणि 1 चमचा बडीशेप, 1 चमचा तीळ घेतले आहेत आणि 1 चमचा धने. मिरची या पद्धतीने उभी कट करून घेतली आहे. कढीपत्ता घेतला आहे. मिरची आणि कढीपत्ता कट करून थोडेसे सुकवून घेतले आहेत, म्हणजे तेलामध्ये जास्त उडत नाही. तर इथे कढईमध्ये 2 चमचे तेल घातले आहे आणि शेंगदाणे आपल्याला छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. जास्तीचं तेल अजिबात वापरायची गरज नाही, फक्त 2 चमचे तेलातच हे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे भाजून झाल्यानंतर प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. नंतर आपल्याला याच तेलामध्ये खोबऱ्याचे कापसुद्धा परतवून घ्यायचे आहेत. थोडेसे लालसर झाले की काढून घेतले आहेत. नंतर याच्यामध्ये आपल्याला फुटाणे किंवा फुटाण्याची डाळ भाजून घ्यायची आहे. इथे मी फुटाणे वापरले आहेत. फुटाणे ऑलरेडी भाजलेले असतात, त्यामुळे थोडेसे परतले. नंतर त्याच्यातच काजू आणि मनुकेसुद्धा परतवून घेतले आहेत. सर्व जिन्नस आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. नंतर फोडणीसाठी 1 चमचाभरच तेल घालायचं आहे, पण सॉरी त्याआधी मी इथे मिरची भाजून घेत आहे. थोडंसं मीठ टाकलं आहे, म्हणजे अंगावर मिरची उडत नाही. मिरची भाजल्यानंतर त्यातच कढीपत्तासुद्धा क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कढीपत्ता मिरची व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. ती ओलसर राहिली तर नंतर चिवडा आपला नरम पडू शकतो. त्यासाठीच अगोदर मिरची कट केल्यानंतर चिवडा बनवण्याच्या आधी 2-3 तास मिरची कट करून फॅनखाली सुकवून घ्यायची आहे, म्हणजे तेलामध्ये लवकर ती भाजली जाते. आता कढईमध्ये फोडणीसाठी 1 चमचाभर तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की 1 चमचा मोहरी घालायची आहे, 1 चमचा जिरे घालायचा आहे, पाव चमचा हिंग घालायचा आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये धने, जिरे आणि बडीशेप घालायची आहे, ती सुद्धा व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. आता आपल्याला 1 चमचाभर एवढी हळद पावडर घालायची आहे आणि गॅस फोडणी घालताना मी कढई जास्त गरम असल्यामुळे गॅस बंदच ठेवला होता. आता आपल्याला जे पोहे भाजून ठेवले आहे त्याच्यात मीठ आणि साखर घालायचे आहे. तर मीठ आणि साखर मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित चिवड्यामध्ये मिक्स होते. इथे चवीनुसार मीठ आणि 3 चमचे साखर घेतले आहे. हे मिक्सरला आपल्याला बारीक फिरवून घ्यायचं आहे व सुरुवातीला आपल्याला पोह्यामध्ये मीठ आणि साखरेची पूड घालायची आहे. मीठ आणि साखरेची पूड याला व्यवस्थित लावून घ्यायची आहे व नंतर तळलेले जिन्नस याच्यात आपल्याला घालायचे आहेत.
पोहे छान खालवर करायचे आहेत, म्हणजे मीठ बुडाला जाऊन बसत नाही, व्यवस्थित पोह्याला लागते. तळलेले जिन्नस याच्यामध्ये घातले आहेत व नंतर सर्व आपल्याला छान व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे व सर्वात शेवटी आपल्याला फोडणी घालायची आहे. फोडणीसुद्धा गार झाली आहे, तीसुद्धा याच्यावर घालून घ्यायची आहे. तर पोहे भाजताना थोडीशी हळद घातली होती आणि फोडणी करताना 1 चमचाभर घातली होती. अर्धा किलो पोह्यासाठी एवढी हळद पुरेशी आहे. याच्यापेक्षा कमी घातली तर पोह्याला व्यवस्थित रंग येत नाही आणि जास्त झाली तर खूपच पिवळे पोहे आपले हे दिसतात आणि चिवडासुद्धा जास्त हळद झाल्यावर खायला वेगळाच लागतो. त्यामुळे इथे बघू शकता मी छान मिक्स करून घेतला आहे आणि शेवटी तुम्हाला चिवड्याचा रंगसुद्धा कळेलच, एकदम परफेक्ट असा आला आहे. सुरुवातीला तुम्हाला इथे फेंट दिसत असेल, परंतु थोडा वेळ चिवडा मुरल्यानंतर बरोबर याला व्यवस्थित असा रंग येतो. तर इथे थोड्या वेळाने तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असा आपल्या चिवड्याला एकसारखा रंग आला आहे, जास्त पिवळा किंवा कमीसुद्धा वाटत नाही. तर इथे मी प्लेटमध्ये चिवडा घेतला आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम क्रिस्पी झाला आहे, अजिबात तेलकट वगैरे झाला नाही. तर या दिवाळीला अशा पद्धतीने तुम्ही पातळ पोह्यांचा चिवडा नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक व्हिडिओला नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.